ठीक आहे, तर चार्जिंग झालं मला कॉल करा तुम्ही.
चालतंय. हो, नक्की कॉल करतो तुम्हाला, तास दीड तास.
ओके.
फोन आल्यावर मी गावात आलोय आणि बॅटरी घेऊन जातोय. त्याच्या आधी चेक करायचं की त्यांनी कितीपर्यंत चार्जिंग केलेली आहे. तर 12 व्होल्टेज झालेलं आहे. बॅटरी घेऊन आल्यावरती बसूयात आता. एक गोष्ट ट्रस्ट करा मित्रांनो, ही कामं खूप सोपी आहेत, फक्त आपण कधी ट्राय करत नाही त्यामुळे आपल्याला जमत नाही. आता बॅटरी बसवून झाली, आपण चेक करू गाडी चालू होते का.
आता बॅटरी वगैरे बसवली आपण, चालू होतंय का बघूयात. चालतंय. ओडोमीटरमध्ये पण लाईट आली आहे, स्क्रीनमध्ये पण लाईट आलेली आहे. ओकेच. तर अशा तऱ्हेने मित्रांनो गाडी चालू झालेली आहे. दाखवू इकडे. तर हा फक्त व्होल्टेज चार्जिंगचा प्रॉब्लेम होता, बॅटरी काय बदलायची गरज नव्हती. ॲज अन इंजिनियर ह्या गोष्टी मला माहीत आहेत, मी ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. तर तुम्ही मला फॉलो केलं तर अशा प्रकारे तुम्हाला मी माहिती देत राहील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना ज्यांच्याकडे गाडी आहेत त्यांना तुम्ही शेअर करा. Thank you so much.